युरिया द्यावा. युरिया शिपल्याच्यानंतर गव्हाला पाणी द्यावं, कारण गहू सध्याला एक महिना झाल्यानंतर गव्हाची वाढ होती, वाढ व्हायला सुरुवात करते आणि वांब्या जास्त फेकते. त्यामुळे युरिया दुसऱ्या पाण्याला युरिया फेकलाच पाहिजे. पाण्याच्या पुढं युरिया फेकायचा, म्हणजे पाणीचं व्यवस्थित भिजतं. आणि आपला असा एक महिन्याचा गहू आहे आणि एक महिन्याचा गहू आहे, पाणी तिसरं याला. गव्हाला कमीत कमी पाच पाणी लागतात. काहीची गव्हाला सात ते आठ लागते, काहीची गव्हाला पाच ते सहा लागते आणि आपल्या गव्हाला तिसरं पाणी आहे. आणि आता वांबीसुद्धा, गहूसुद्धा थोडा पोटामध्ये वांब्या कुठं निघू लागल्या, म्हणजे अजून दोन पाण्यात गहू निघून येईल. पाच पाणी आपल्या गव्हाला लागत. कसा आहे आपला गहू बघून घ्या. पाऊण एकर आहेत, पंधरा क्विंटल कसा बी निघाला पाहिजे. जे कोणी शेतकरी नवीन आला असेल तर त्यांना एक विनंती आहे, त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे आपले कांदा भाव, कापूस भाव आणि लाईव्ह अपडेट सगळ्या पिकांची आपण इथून पुढे लाईव्ह चालू करणार आहोत. बघा असा गहू आहे त्याला. गहू हा नॉक्ट नॉक नोव्हेंबर ते डिसेंबर या पिरियडमध्येच पेरला पाहिजे, ज्या टायमावर गहू येतो जानेवारी. कसा आहे गहू नक्की कमेंट करून सांगा.
एका महिन्याचं गहू आहे सध्याला आणि पाणी आहे तिसरं. बघा, आपण युरियासुद्धा शिपत आहे तिसऱ्या पाण्याला. पाऊण एकरला दीड गोणी युरियाची. मागच्या पहिल्या पहिल्या आपण पहिल्यासाठी युरिया टाकला ना, तेव्हा दोन गोण्या टाकल्या युरियाच्या, आता दीड गोण्या टाकल्या युरियाची. म्हणजे गव्हाची वाढ फार फास्ट होते. चला तर धन्यवाद मित्रांनो, आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. कोणी कोणाची कमेंट असेल तर कमेंट करा, कसा आहे गहू. आणि गव्हाच्या शेजारी मक्का पाहिजे, कारण जी मवा पडतो काय पडत असेल ते पूर्ण गव्हाची जी मवा असतो तो गव्हात जातो, हे मक्काला जातो आणि त्यामुळे गव्हा जास्त अटॅक होत नाही. त्यामुळे मी इकडून मक्का शिपले आहेत गव्हाच्या शेजारी. मक्का ही गव्हाच्या शेजारी, कांद्याच्या शेजारी, आपल्या लहान पीक असेल कोणत्याही शेजारी मक्का चालती, कारण ती गव्हा जर मवा पडतो ना तर तो मवा आपण फवारणी मारतो तर ती मवा कधी कधी चिटकून जातो, पण ती मवा गव्हाला जायच्याऐवजी ते मक्कावर जातो, म्हणून मक्काला गव्हाला जास्त अटॅक होत नाही. हिरे आहेत, आपण हिरे शिकलो आहेत. व्हेरी स चौऱ्याहत्तर ब्याऐंशी. गहू आहे आपला अजित एकशे दोन. आवरेज निघतो जास्त गव्हाचं.
मागच्या वेळेस मला ह्याच वावरामध्ये पाऊण एकर माझा गहू आहे, वावर आहे आणि मागच्या वेळेस मला अकरा क्विंटल गहू झाला होता. थोडा उशिरा पेरला होता. तर ह्यावेळेस माझ्या अंदाजानुसार पंधरा क्विंटल मला गहू व्हायला पाहिजे, कारण मी लवकर पेरला होता आणि मागच्या वेळेस जशी उशिरा पेरला होता त्याच्यावर माझा गहू झाला नव्हता. तर ह्यावेळेस माझा असा अंदाज आहे का पंधरा क्विंटल गहू झाला पाहिजे. तुम्ही म्हणता ना व्हरायटी चौऱ्याहत्तर ब्याऐंशी, तर चौऱ्याहत्तर ब्याऐंशी आमच्याकडे पेरत नाही सहसा करून. अजित एकशे दोन हा गहू नंबर एक चालतो असं सांगतात. आणि आपली स्वतःची दुकान बी खताची, त्यामुळे आपल्या दुकानामध्ये बी सुद्धा अजित एकशे दोनचं बी आहे. आता सध्याला नाही पण राहतं सीझनमध्ये. तर तुम्ही कोणत्या गावाचे आणि तुमच्याकडे कसा गहू आहे, कोणतं बी लावतात पेरतात ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडं कोणी लाईव्ह बघत असेल तर तुमचे कोणतं वाण चालतं गव्हाचं हे नक्की कमेंट करून सांगा. आता आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि पैठण तालुक्यामध्ये अजित एकशे दोनचं वाण खूप चालतं आहे. तुमच्याकडं कोणतं चालतं ते सांगता येत नाही मला, पण तुम्ही कमेंट करून सांगितली तर मला कळेल. तो एक खाली मेसेज आला होता, तो मेसेज माझ्याकडूनच डिलीट झाला. चौऱ्याहत्तर ब्याऐंशी असे काहीतरी सत सत्याहत्तर ब्याऐंशी असं काहीतरी होता, तो माझ्याकडून डिलीट झाला.
अजित एकशे दोन गहू आहे आपल्याला. तुमच्या तिकडे कोणते जातीचं गहू पेरतात, वाहन कोणतं आहे ते सांगा. आपण प्रत्येक गव्हाच्या पाणी भरायच्या मला हा व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ आपण दाखवणार आहे की हा गहू इतके दिवस झाला. दोन सध्याला डोस झाले, म्हणजे इऱ्या दोनदा इऱ्या शिपला आपण याला सध्याला. दोनदा इऱ्या शिपला आपण. माझ्याकडून तो खालचा मेसेज डिलीट झाला.